नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट इथे पाहायला मिळणार आहे. तर हो प्रेक्षकांनो, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलेलंच असेल कशा पद्धतीचा ट्विस्ट असणार आहे. कारण हल्ली अद्वैत खूपच जास्त टेन्शनमध्ये असतो आणि टेन्शनमध्ये असल्यामुळे आता कला जी आहे, कला इथे त्याला मंदिरामध्ये, अंबाबाईच्या मंदिरात घेऊन गेलेली असते. जेव्हा कला अंबाबाईच्या मंदिरात घेऊन जाते तेव्हा दोघेसुद्धा देवदर्शन करत असतात. आता दर्शन करत असताना कला खरं तर नेहमीच अंबाबाईच्या मंदिरात जात असते, त्यामुळे गुरुजी ओळखीचे असतात. आणि तेव्हाच आता गुरुजी इथे म्हणत असतात, काय झालं पोरी, आज खूपच जास्त दोघेसुद्धा अस्वस्थ दिसत आहात. त्यावर आता कला म्हणत असते, नाही, थोडासा प्रॉब्लेम आहे आणि हा खूप अस्वस्थ आहे, बऱ्याच काही आयुष्यात गोष्टी झाल्या त्यामुळे. हे बघ पोरी, जास्त काही सांगत नाही, पण एक गोष्ट सांगतो आणि ते म्हणजेच की कुंपणच जर शेती खात असेल तर. आणि तेव्हा त्या वाक्यावरूनच आता कलाने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि तो म्हणजेच की शोधाशोध सुरू करण्याचा. आता शोधाशोध कुठून सुरू करायची, काय करायची आणि त्यासोबतच आता प्रेक्षकांनो शोधाशोध सुरू केल्याच्या नंतर मात्र गौरवचं प्रकरण समोर आलेलं असतं. हा गौरव कोण आहे तर प्रेक्षकांनो, हा गौरव आहे तो म्हणजेच की अद्वैतचा कॉलेजचा मित्र. अद्वैत हा एवढं नाम झालेला नाव झालेलं आहे त्याचं, त्याने एवढं कमवलेलं आहे, त्यासोबतच बँक बॅलन्सची गोष्ट वेगळीच, पण असं सुद्धा त्याने चांदेकर ज्वेलर्स, अद्वैत चांदेकर हे खूप मोठं प्रस्थ आहे. आणि तेव्हापासूनच म्हणजे जेव्हापासून कॉलेजला दोघे होते तेव्हापासूनच तो तिच्या त्याच्यावरती प्रचंड जळायचा आणि त्यामुळेच आता ह्या खऱ्या आयुष्यातसुद्धा त्याने एंट्री घेतलेली असते आणि त्याचबरोबर अद्वैतचं नाव त्याला खराब करायचं असतं. मग आता कोण आपल्याला अद्वैतच्या फॅमिलीमधून कोणीतरी मिळेल का ह्याच आशेवरती तो असतो. आणि खूप काही गोष्टी त्याने सर्च केल्याच्या नंतर मात्र राहुल हे कॅरेक्टर किंवा राहुल या नावाची व्यक्ती त्याला मिळालेली असते. आता राहुल अगदीच पैशाने लालची आहे आणि ह्या गोष्टी त्यानं सगळ्या राहुल बाबतीत डिटेलमध्ये शोधून काढलेल्या असतात आणि राहुल बाबतीत सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये शोधून काढल्याच्या नंतरच त्याने त्याच्यासोबत डील करण्याचं ठरवलेलं असतं. आता प्रेक्षकांनो, डील करणं म्हणजे नेमकं काय, तर तो बोलत असतो, हे बघ, असाही सगळा काही बिझनेस जो आहे तो फक्त आणि फक्त इथे कोण सांभाळतं तर अद्वैत चांदेकरच सांभाळतो. आणि मग मी एक काम सांगतो तुला, ते तू करायचं आहेस. तुमच्या ऑफिसमध्ये चांदेकर ज्वेलर्समध्ये अशी एक डिझायनर आहे, ती म्हणजेच कला अद्वैत चांदेकर, जी की अद्वैतची बायको आहे. तिच्यासारखी डिझायनर कुठेही नाही आहे. आणि तू एक काम करायचं, आता ती डिझायनर तर आम्हाला देऊ शकत नाही, पण तिने आत्तापर्यंत जो काही डाटा केलेला आहे किंवा ज्या काही डिझाईन्स तिने केलेल्या आहेत त्या सगळ्या सगळ्या त्याचं रेकॉर्ड आम्हाला द्यायचं आणि सोबतच ज्या ज्या पद्धतीचं डिझाईन त्यांच्याकडे बनेल तो सगळा माल आमच्याकडे द्यायचा आणि आम्ही तुम्हाला डुप्लिकेट माल पोहोच करू, तो तुम्ही तिथे नेऊन ठेवायचा. त्या बदल्यात मी तुला भरपूर काही पैसे देईल. हे बघ, असं तर तू तिथं काहीच काम करत नाही आहे आणि जे काही करतोस ते कुणालाही आवडत नाही आहे. त्यामुळे नाही तू कधी चांदेकरांचा वारस होणार आहेस, नाही चांदेकरांची प्रॉपर्टी तुझ्या नावावर होणार आहे. त्यामुळे मी तुझ्यासोबत डील करतो. तू तिकडचं जे काही डाटा आहे, तिचे जे काही डिझाईन केलेले डाटा आहे तो सु तू सगळा तिथला मला द्यायचा आणि त्या डिझाईनसुद्धा मला द्यायच्या, जेणेकरून मी डुप्लिकेट तुला पोहोच पावती देईल आणि तू ओरिजिनल मला आणून द्यायचे. त्या बदल्यात मी तुला खूप सारे पैसे देईल. आता राहुल एवढा लालची आहे प्रेक्षकांनो की तो कसलाच विचार करत नाही आणि डायरेक्टच इथे त्याच्यासोबत ही डील डन करत असतो. इकडे मात्र जेव्हापासून सरोजने कलाला घरामध्ये सून म्हणून स्वीकारलेलं असतं, जेव्हापासून अद्वैत ह्या सगळ्या गोष्टीमुळे खूप जास्त डिस्टर्ब झालेला असतो आणि कलाने असं सांगितलेलं असतं की सरोज मॅडम, तुम्हाला असं वाटत नाही का का ह्या सगळ्या गोष्टीमुळे किंवा ह्या सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये अद्वैत खूप जास्त भरकट भरकटत चाललेला आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा त्याला त्रास होत आहे. तेव्हा मात्र सरोजने तिला हो बोललेलं असतं, ते सुद्धा तेवढंच खरं आहे. माझा मुलगा मला एकुलता एक आहे आणि मला त्याच्यापेक्षा दुसरी कुठलीच गोष्ट महत्त्वाची नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी सरोज तिला बोलत असते आणि सरोजने ह्या सगळ्या गोष्टी तिला बोलल्याच्या नंतर तू घरामध्ये येऊ शकतेस, पण माझ्या काही अटी आहेत, माझे काही नियम आहेत आणि त्या अटी आणि त्या नियमात तू जर पात्र ठरलीस तर तुला मी घरात घेईल. आता मात्र ज्या पद्धतीने इकडे जो काही रा गौरव आहे, गौरवने राहुलला ज्या पद्धतीचं काम सांगितलेलं होतं तो पूर्ण डाटा इथे क्लिअर करायचा आणि त्यासोबतच मलासुद्धा सेंड करून ठेवायचा आणि त्यानंतर तो डिलीट करायचा. हे सगळं काम व्यवस्थित राहुलने पार पडलेलं असतं आणि इथे राहुल स्वतःला शाबासकी देत असतो की राहुल, तू हे काम अगदीच योग्य रीतीने केलेलं असतं. पण प्रेक्षकांना तात्पुरता हा आनंद असतो त्याचा, त्याला हे माहिती नसतं की त्यांनी स्वतःसाठीच खड्डा खादायला सुरुवात केलेली आहे. अद्वैतला जरी थोडासा लॉस झाला तरीसुद्धा तो नंतर वर येऊ शकतो, पण इथे मात्र राहुलला कोणीही नंतर उभं करणार नाही. एकतर बापाचं छत्र डोक्यावर नाही आहे, आई आहे आणि त्यासोबतच तो इथे चांदेकरांकडे राहत आहे. ह्या गोष्टी मात्र त्याला अद्यापही कळालेल्या नसतात. आता इकडे मात्र दिवसेंदिवस जे काही बिझनेसमध्ये चढ उतार होत असतात, बिझनेसमध्ये होणारे चढ उतार, त्यासोबत चांदेकर ज्वेलर्सचं नाव एवढं मोठं आहे आणि ते अद्वैतने आत्तापर्यंत व्यवस्थित जपलेलं आहे आणि तरीसुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये एवढं सगळं होत असल्याकारणाने अद्वैत खूप जास्त अस्वस्थ असतो आणि म्हणूनच कला त्याला अंबाबाईच्या मंदिरामध्ये घेऊन गेलेली असते. आता अंबाबाईच्या मंदिरामध्ये घेऊन गेल्याच्या नंतर मात्र तिथे त्यांना खूप मोठा क्ल्यू मिळत असतो आणि त्या क्ल्यू मिळाल्यामुळेच आता कला जी आहे ती अगदीच कंबर कसून पुढच्या कामाला लागलेली असते. आणि ते म्हणजेच की इथे आता गुरुजींनी असं सांगितलेलं असतं, हे बघा, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा शोध घ्याल, तुम्ही बाहेर पुरावे शोधाल, तुम्ही C C T V check कराल, तुम्ही सगळं सगळं काही कराल, पण एक गोष्ट तुम्ही तुमच्या लक्षात येते का? तुमचं जी तुमची शेतीच आहे ती शेती कुंपणच खात असेल तर तुम्ही त्यापासून अनभिज्ञ असू शकता. त्या गोष्टीचा तुम्ही एकदा शोध घेतलाय का? तुम्ही त्या गोष्टीचा एकदा तरी विचार केलाय का की हे सगळं कशामुळे होतंय, काय होतंय म्हणून? आता जेव्हा अद्वैत आणि कला घरी येतात, ऑफिसमध्येच असतात आणि ऑफिसमध्ये आल्याच्यानंतर कला तिच्याशी बोलायचा प्रयत्न करत असते. अद्वैत, खरंच मला असं वाटतंय की नक्कीच गुरुजी बोलले त्यानुसार काही असू शकतं का? मला थोडासा खरं पाहायला गेलं तर राहुलवर प्रचंड डाऊट येत आहे. तेव्हा आता तो बोलत असतो, हे बघ, असं तुला का वाटतंय? आणि तेव्हा ती बोलत असते, हो, हल्लीचं राहुलचं वागणं खूप जास्त विचित्र आहे आणि त्यासोबतच अद्वैत मला आणखी एक सुद्धा गोष्ट खटकलेली आहे आणि ती म्हणजेच की राहुल कुठल्या तरी एका मुलाला सतत भेटत आहे. तो मुलगा कोण आहे कोण नाही हे तर मला माहिती नाही, पण मी बऱ्याचदा त्याला पाहिलेलं आहे. मी जेव्हा ऑफिसला येते तेव्हा तो मला बऱ्याचदा त्या मुलाला भेटताना मी पाहिलं आहे त्याला, असं सुद्धा कला इथे बोलत असते. आता मात्र इकडे सरोजने एक छोटासा गेम केलेला असतो, तो म्हणजे अद्वैत कलासोबत दोघांच्या नात्यामध्ये थोडासा डिस्टन्स यावं किंवा दोघांचं नातं अगदीच थोड्याशा कुरबुरीवर जाऊन पोहोचावं म्हणून हे सगळं तिने केलेलं असतं. आणि हे सगळं केल्याच्या नंतर त्या गोष्टीचा राहुलने फायदा घेतलेला असतो आणि तेव्हाच आता इथे सरोज बोलत असते, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये माझं नाव येऊन देऊ नकोस. तेव्हाच आता कलाने ते सगळं काही ऐकलेलं असतं. पण जेव्हा आता कला इकडे सरोजला विचारायला जाते की सरोज मॅडम, मी सगळं काही तुमचं ऐकलेलं आहे, तुम्ही कशा पद्धतीने अद्वैत आणि माझ्यामध्ये खरंच भांडणं लावण्याचं काम केलं होतं का? त्यावर सरोज बोलत असते, कला हे बघ, तो फक्त त्या दिवशीचा पुरतीचाच किस्सा होता ज्या दिवशी तुम्हा दोघांना एकमेकांचे कामं करायचं होते. त्याच्यानंतर मी माझ्या मुलाच्या विरोधात किंवा चांदेकरांच्या ज्वेलर्सच्या विरोधात एवढं मोठं कटकारस्थान करेल असं तरी तुला वाटतंय का? तेव्हा दोघी सासूसुना एकत्र येतात आणि सासूसुना एकत्र आल्याच्यानंतर तिथून पुढेच हे सगळं काही करायला सुरुवात होत असते. आता मात्र जेव्हा राहुल हा सतत सतत गौरवला भेटत असतो तेव्हा तो काही चुका करत असतो प्रेक्षकांनो, आणि त्याच चुका आता इथे त्याच्या पत्त्यावर पडलेल्या असतात. जेव्हा राहुल इथे आता गौरवला भेटलेला असतो आणि गौरवला भेटल्याच्या नंतर मात्र कला त्याला पाहत असते आणि कलाने त्याला पाहिल्याच्या नंतर त्याचा चेहरा बरोबर आता तिच्या लक्षात राहिलेला असतो. आणि ऑलरेडीच कला एक एवढी सुंदर डिझायनर आहे, कला एवढी छान डिझायनर असल्या कारणाने ती ते स्केच घरी अद्वैतला गेल्याच्या नंतर बनवून दाखवत असते आणि तेव्हाच मात्र खूप मोठ्या सत्याचा उलगडा इथे प्रेक्षकांना होणार असतो. आता छोट्या मोठ्या गोष्टींसाठी अद्वैतला अडकवण्यासाठी राहुलने हे जे काही कटकारस्थान केलेले असतात त्यामुळे आता तोच गोत्यात आलेला असतो. जेव्हा आता कला घरी जाते आणि घरी गेल्याच्या नंतर अद्वैतशी ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी काही ती बोलत असते. अद्वैत, तू माझ्यावर विश्वास ठेव, खरंच मी पाहिले राहुलला त्या मुलाबरोबर गाडीमध्ये बोलताना आणि ती गाडी आपली नव्हती तर ती गाडी त्या मुलाची होती, हे सगळं काही इथे आता तो बोलत असतो. लगेचच आता ह्या गोष्टी राहुलच्या कानावर पडतात आणि राहुल मात्र गौरवला बोलत असतो, कलाने आपल्या दोघांना एकत्र पाहिलेलं आहे, त्यामुळे मला मात्र खूपच जास्त टेन्शन येत आहे. त्यावर आता तो बोलत असतो, तू काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं ते. पण आता ती कला आहे, आत्तापर्यंत चांदेकरांच्या घरावर खूप काही संकटे येऊन गेलेली आहेत, पण तिने मात्र प्रत्येक संकटातून मार्ग काढलेला आहे आणि त्याचसोबत प्रत्येक संकटावर मात करूनच तिनं घरात जो कोणी कुरघोडी करेल त्याला मात्र रंगेहात पकडून सर्वांसमोर तिने हजरसुद्धा केलेला आहे. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी राहुल आता इथे बोलत असतो आणि राहुलची ही एक चूक नडलेली असते प्रेक्षकांनो. आता मात्र जेव्हा कला आणि अद्वैत दुसऱ्या दिवशी ऑफिसला जातात, दुसऱ्या दिवशी दोघेसुद्धा ऑफिसला गेल्याच्या नंतर आता कला बोलत असते, मला त्या मुलाचा चेहरा अजूनसुद्धा व्यवस्थित आठवत आहे. असं बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे तो बोलत असतो, ठीक आहे, मला त्या मुलाचंच किंवा तो साधारण तुझ्याच वयाचा असेल असं सुद्धा ती बोलत असते. गोरा गोमठा गोल गोल चेहरा आहे, केस पण छान आहे, दाढी आहे, हे सगळं काही ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र अद्वैतला थोडंसं बऱ्याच गोष्टी काही क्लिक होत असतात. तेव्हा कला म्हणत असते, मी त्याचं स्केच काढू का अद्वैत, तू एकदा बघून तरी घे ना. आणि तेव्हाच आता अद्वैत तिला हो बोलत असतो आणि हो बोलल्याच्या नंतर मात्र कला लगेच स्केच काढायला सुरुवात करत असते. इकडे मात्र सरोजकडून आबांना थोडीशी भनक लागलेली असते की नक्कीच काहीतरी इकडे होत आहे आणि त्यासोबतच काय होत आहे हे तर आपण शोधून काढलंच पाहिजे. आता मात्र राहुल आज घरीच असतो, कारण ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत तो मात्र हे सगळं काही गौरवच्या मार मार्फत गौरवने संशय आलेला असतो. तुला कळतंय का, ती कला डिझायनर आहे, तिने जर माझं स्केच काढलं तर काय होईल, असं सुद्धा गौरव फोनवर बोललेला असतो. त्यामुळे आता इथे राहुल आज ऑफिसला न जाता तो घरीच असतो आणि घरीच असताना मात्र त्याला आता खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो की आता काय करायचं. त्यावर सरोज बोलत असते, माती खाल्लेली नाही आहेस ना राहुल तू आणखी काही? हे बघ, जर माती खाल्लेली असलीस तर ना तुझं तू निस्तर, मी अजिबातच तुझ्या कुठल्याच गोष्टीच्या मध्ये वगैरे पडणार नाही. हे सगळं काही इथे ती त्याच्याशी बोलत असते आणि तेवढ्यातच आता अंजू ह्या दोघांचं बोलणं थोडंसं ऐकत असते. पण अंजूला आता इथे रोहिणीचा खूप धाक असतो आणि त्यामुळे ती कुठलीच गोष्ट कोणालाही सांगत नसते. आता इकडे मात्र प्रेक्षकांनो जे काही राहुलचं स्केच काढलेलं असतं आणि जसं जशा पद्धतीने ती वर्णन करत असते, वर्णनसुद्धा करत असते, बोलूनसुद्धा दाखवत असते आणि खाली स्केच काढायलासुद्धा सुरुवात होत असते. आता स्केच होतच आलेलं असतं आणि जेव्हा ते स्केच पूर्ण होतं आणि ते स्केच पूर्ण झाल्याच्या नंतर मात्र ती तो फोटो अद्वैतसमोर पकडत असते. अद्वैतसमोर तो स्केचचा फोटो पकडल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता अद्वैतच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण तो दुसरा तिसरा व्यक्ती कोणीही नसून अद्वैतच्या कॉलेजचा मित्र असतो आणि जो की इथे अद्वैतवर खूप जास्त जळणारा तो मित्र असतो आणि तो जळणारा मित्र दुसरा तिसरा कोणी नसून तो म्हणजे गौरव आहे. गौरव आणि राहुल एकमेकांना कसे ओळखतात आणि त्याचबरोबर म्हणजेच राहुलला सगळं काही अद्वैतला इथे क्लिक होतं असतं. त्या दिवसाचा जो काही डेटा माझ्या मोबाईलमधून गेलेला आहे तो डेटा गेला नाही तर इथे राहुलनी तो परस्पर डेटा बहुतेक त्याला पाठवला का डिलीट केला आणि त्याचसोबतच जे काही सारडाबरोबर आपलं झालं होतं ते सुद्धा त्या गोष्टीमध्ये सुद्धा हा दुसरा तिसरा कोणी नसून गौरवच आहे. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता इथे अद्वैतच्या समोर आलेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे अद्वैतच्या समोर आल्याच्या नंतर मात्र तो म्हणत असतो, खरे खरंच तू ग्रेट आहेस, ग्रेट, तू ह्या सगळ्या गोष्टींचा शोध घेतलेला आहेस. आणि जेव्हा हे सगळं काही सरोजला समजणार असतं तेव्हा मात्र सरोजला खूप जास्त आनंद होत असतो की तिची सून तिच्या मुलासाठी एवढं सगळं काही करते आणि कलाला कलाने एवढं सगळं केल्यामुळे सुद्धा आता अद्वैतसुद्धा खूप जास्त खुश झालेला असतो. त्यालासुद्धा असं वाटत असतं की जे लोकं जे नवरा बायको इथं बायकोचं नातं व्यवस्थित निभावतात ते सुद्धा एकमेकांसाठी एवढं करत नाही, तर खरेच आणि माझं तर नातं आतापर्यंत घटस्फोटापर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे आणि तरीसुद्धा ती माझ्याकरिता, माझ्या फॅमिलीकरिता, चांदेकर ज्वेलरकरिता ती एवढ्या सगळ्या काही गोष्टी करत आहे, म्हणजेच की खरंच ती माझ्या योग्य आहे आणि त्यासोबतच आमचं नातं कळण्याही पलीकडे आहे. आता हे स्केच काढल्याच्या नंतर मात्र आता जो काही राहुल आहे, राहुल आता खूप मोठ्या संकटामध्ये सापडणार असतो, कारण आता अद्वैत डायरेक्टच त्याला विचारणार असतो, गौरवचं आणि तुझं केव्हापासून भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत, तुम्ही दोघं केव्हापासून एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तेव्हा मात्र आता राहुलला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो, कारण त्याला अगोदरच माहिती असतं की जी काही कला आहे, कलाने राहुलला आणि त्यासोबतच गौरवला एकत्र पाहिलेलं असल्याकारणाने तो म्हणत असतो बहुतेक हिनं सगळं काही गोंधळ घातलेला आहे आणि हा डायरेक्टच अद्वैत मला असं विचारत आहे, म्हणून आता काय करावं काय नाही ह्या गोष्टी मात्र त्याला इथे सुचत नसतात, बोलतासुद्धा येत नसतं. पण आता अद्वैत हा सतत तोच तोच प्रश्न त्याला विचारत असतो आणि तोच तोच प्रश्न इथे विचारल्याच्या नंतर मात्र ह्या सगळ्या गोष्टीमध्ये राहुलला वाचवण्यासाठी रोहिणीमध्ये पडत असते आणि रोहिणीमध्ये पडण्याचं कारणसुद्धा प्रेक्षकांना अगदीच तसंच असतं, कारण आता जी सरोज आहे, सरोजला तर कला आवडत नसते आणि त्यामुळे शेवटी आता कुठेतरी जाऊन रोहिणीला हे सगळ्या गोष्टीचा फायदा होत असतो. आणि जेव्हा आता रोहिणी अद राहुलची बाजू घेऊन बोलत असते आणि तेव्हा मात्र हे पाहणं खूपच जास्त रोमांचक असणार आहे की आता घरातील लोकं जी आहेत ती मात्र राहुलला कशा पद्धतीची शिक्षा देतात, कामावरून काढून टाकतात, ऑफिसमध्ये येण्याचं बंद करतात की घराबाहेर हाकलतात, हे सुद्धा पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. कारण आता गौरवचा तर या पद्धतीने पर्दाफाश होणार असतो, पण आता कला आणि अद्वैतच्या नात्यामध्ये सुद्धा खूप असा टर्न आणि ट्विस्ट येणार असतो, जो की आपण पुढील काही भागामध्ये एन्जॉय करणारच आहोत. तर पाहत राहा अशाच नवनवीन मालिकांचे ट्विस्ट आणि धन्यवाद.